Hi friends, सध्या सणासुदीचे दिवस सुरू होत आहेत. त्यातील पहिला सण हा वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमे दिवशी स्त्रिया आपल्या साजशृंगार करतात, सुंदर सुंदर साड्या घालतात, त्याच्यावर छान छान ज्वेलरी घालतात आणि तयार होतात. पण यावेळेला जर सुंदर रिच लुक असलेली लो वेट आणि रिच साडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर ही पटोला सिल्क साडी हा चांगला पर्याय आहे. याच्यामध्ये खूप सुंदर कलर असतात, त्याच्यावरती छान गोल्डन बॉर्डर आहे, त्याच्याशिवाय त्याच्यावरती पटोला वर्क केलेली सुंदर जरीचं वर्क आहे, त्याच्यावर जॅकवार्ड बॉर्डर असलेला ब्लाऊज आहे. त्याच्यामुळे तुमचं लूक या वटसावित्रीला खूपच सुंदर दिसणार आहे आणि तुम्हाला पूजा करतानाही खूप कम्फर्टेबल आणि सुंदर वाटणार आहे. त्याच्यावरती जर तुम्ही गोल्डन कलरचे सुंदर असे छान पारंपरिक दागिने घातले तर त्या साडीचे लूक अजूनच सुंदर दिसेल. तर मैत्रिणींनो, हे पटोला सिल्क साडीचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहता येईल. Thanks for watching. See you soon. Bye.